बरं झालं ते रोहितीची भांडणं लावली. नेबार ठोकलाय बाबून त्याला आणि माझंच आडी येऊन सांगतोय आईला असं झालं तसं झालं. आईला म्हणतोय हे पोरी बरी हिंडतोय त्या पोरी बरी हिंडतोय. कसा धमकावला त्याला आता रोहित्या रागात तोंडात निघतो हाणला त्याला. काय ते काय करायचं आपल्याला मिटून नाही तिकडे काय काय ना त्याच काय घेणं देणं नाही. काय कुठे गेली सकाळ धरणं का बोजा आणा गेली ती मगाशी आली का काय माहित. आयो अय आय
काय रे
काय करते
काय होतं रे डोल्या तुला सारखा कालवा करायला ना आई आई करतो, काम धंदा करून द्यायना काय व्हायना, स्वतः करीना आणि मला बी करून द्यायना.
ये आता चार दिवस झाले तरी रेशन आणायचं आणायचं म्हणतोय तू म्हणते आज आणू उद्या आणू जातो आज आहे निवांत तू रेशन घेऊन मी.
रेशन आणायचं आणि तिकडंच बसायची कुणा तरी नादवत.
नाही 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 बाबा कुणाच नाही काय कुणाच नादी लागतील काय करते.
हा कुणाची भांडणं लावतोय काय करतोय मला कळतंय सगळं तुझं काय नाटक आहे ते.
नाही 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 माझी नव्हती उतरून लावली भांडणं.
हा
जा ती नगर नाही म्हणावं धरू ती काय शाण्याचं पोटचं पोरग घरी येऊन आपल्या भांडा लावतोय तुला तो बी रागात की दिशी त्याला
मसरा काढलाय पण आता सारखं तुझंच नाव कानपाट्या पडायला लागलं ना.
नाही नाही ते समजा शेताला मी तिथे परत गावात गात पडल्या सांगितले परत म्हातारी बशी येत नाही काय सांगायचं नाही म्हणलं नाही म्हणलं आता येत नाही म्हणलं त्यांचं चाललंय तिकडे काय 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 घेणे आपल्याला.
बर बर रेशन आणतोय का?
हो ते दोन तीनशे रुपये येतो गावात रेशन घेऊन मी.
तीनशे रुपयाचं एवढं रेशन कुणाला आणायचं?
काय आता आणि काय किराणा आणतोय थोडाफार रेशन काय काय आपलं काय साबण आहे काय तरी आणतो की.
थांब म्हणलं मी बी गावात येते मग मला सामान आणायचं.
कशाला येते बाबा तू आणि तुम्ही काय आणायचे ते दी मायापाशी पैसे.
नको बाबा मला सामान आणायचंय, तू करतो पैशाचा उदा मादा, मला यायचंय गावात, चल आपण दोघ जण जाऊ.
बरं उरक चल मग असलं लवकर तर एक दोन पिशव्या घे ती कुपानी आणून थोडासा किराणा बी आणू. उरक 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 चल लवकर लवकर उशीर मोकळ्यात मग येऊन तानात आधी माघारी आपलं जाऊन घरी परत लय काम आहे घरी मला बी. चल पिशव्या घे पण नुसतं मोकळं नका येऊ.
हा हा बाय डोल्या, कुलूप लावू दे मला.
उरक केला काय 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 लय उशीर लागत होता असतो चल लवकर.
मग लय उशीर होतं काय मेरे कोणी काय उचलून तरी कळेल का तुला?
नाही कोण नेत चल काय लय आता मग
हा नाही कळेल का तुला काय? तू तर हिंडतो बोंबलत.
नाही कोण नेत बस गाडी चल.
आणखी का नव्हती गाडी कसली घेऊन दिली, बटन टाक नाही काय नाही.
अरे तुला वापरायचे आहे काय कसले घेऊन दिले तरी मोठी ऑफिस
चल आय गेले होते ना आता पाटलाची बी गाठ घे.
हा हा घेते की आता मग गाया घ्यायच्या म्हणल्या उचल घ्यायची.
हा तेच की मग काय कर, त्यांची गाठ घे, तू रेशन घे, मी तवर किराणा घेतो मग.
हा हा चालतंय घेते की, पण ऐक की ते सरपंच गायांचा व्यापार करतात.
हा आयला होईल का ती एक सरपंच आपलं बरोबर त्यांच्या बी
हा मग त्यांना त्यांची बी गाठ घेते, म्हणजे आम्हाला म्हणा दोन तीन गाया द्या बघून चांगल्या तुमच्या खात्रीने.
चालतंय, त्यांच्या बी कानावर घालतो की सरपंचाच्या.
हा बघ नाही तर सरपंच बी आहे बरं का बाई थोडासा भारी माणूस नाही सरपंच, तपली मतलबी सरपंच आणि कसल्या बी खाट्या माट्यात तुंबवलेल्या गाया आपण घ्यायचं उचल आणि सरपंच घालायच्या कसल्या तरी गळ्यात आपल्या फाट्या माट्या गाया.
नाही नाही भारी माणूस आहे ती, काय अडचण नाही. आता घे आता चालतंय की मग काय. नाही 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 नाही
गाया बघायच्या टायमाला मला नाही.
हो जातोय जाऊ की आपण, काय अडचण नाही.
हो तेच की
मग काय करतो ना आता पाटलाची गाठ घेतो ते सर.
सरपंचाचा काय भरवसा नाही वाईट, थोडासा चाबरा व्यापारी गडी ती.
नाही नाही या पर्यंत ते नाही फुकाटचं मिळेल आपल्याला नाही का? होय आहे फुकाटचं आहे रेशन.
हा फुकटच भेटतंय बाबा, किती भेटतंय? सहा किलो गहू आणि नऊ किलो तांदूळ भेटते.
हा हा असू दे, ते घे त्यांच्याकडून.
आता काय करतो?
मग तसंच किराणाचं सामान घेतो आणि त्या सरपंचाकडे जाऊन येतो. हा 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 चालतंय चालतंय हो.
बरोबर चालतंय. मी आता पाटलाची गाठ घेते, तुझ्या सरपंचाकडे चांगल्या खात्रीने गाया घेऊन द्या, नाही तर म्हणायचं आम्ही घ्यायचो लाखा लाखाच्या गाया.
नाही नाही येते की नाही त्यांना म्हणतो की आम्ही एक तर उचल घ्यायचो सरपंच, चांगल्या गाया घेऊन द्या.
हो खात्रीशीर गाया घेऊन द्या म्हणा.
हो हो चालतंय.
मग काय नाहीतर स्टॉक करायला जायचो दुसरंच व्हायचं काहीतरी.
नाही मग काय वेगळंच काहीतरी होऊन नाही मग काय काय बंद आहे का काय?
अरे हो यार, शनिवारी सुट्टी दिली आहे
हो शनिवार सुट्टी आहे. कला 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 कला
बाबा, मोकळ्यात हेलपाटा झाला बाबा माझा. मला सोडती तर
का तू काय घेते दुसरं?
मला ते कपडे घ्यायचे जराशे.
बरं बरं चालतंय सोड तू, मग मी ते सामान घेतो मग.
हम्म. हा
आणि मग मला थोडा जरी उशीर लागला तुला कोण गावलं तर जा मग गाडी.
हा चालतंय, मी जाते. काय डांबरीने कोणी गावतं बाबा मला.
चालतंय चालतंय बस मग चल लवकर.
चालतंय.
अरे बापूराव, कुठं असतो तुला का लोक वराटी रोज माझ्या नावाने? काय भानगडे?
सोडतोय की पाणी.
कुठं पाणी सोडलेलं? लोकांची वरड येते आणि पाणी कुठं सोडतोय?
सोडतोय सोडतोय कारण काय होतंय, लोक मोटराच वापरतात ते राव, सांगितलं तरी ऐकत नाही ते.
अरे पण स्वतः जाऊन बघायचं तिथं.
अहो स्वतः गेलं की तेवढं पुरतं म्हणतात केली बंद केलं.
प्रत्येक लोकांना पाणी मिळलं पाहिजे.
हो बरोबर आहे.
माझ्या पत्र वरड आली नाही पाहिजे.
बर बर बरोबर आहे. पण स्वतः मी तिथं गेलो की तेवढं पुरतं म्हणतात हे काय केली बंद, आणि मी पुढं गेलो की मागं चालू करतात.
नाही ना, तुझ्या हाताने स्वतः कोक फिरवायचा आणि प्रत्येकाला पाणी देत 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 यायचं.
बर बर चालतंय.
वरड आली नाही पाहिजे पुन्हा माझ्याकडं.
बर बर.
मला ते नाता पाटलाचा फोन आलता,
हा.
ते पाण्याची वरड येते, ते बापू मोरे काय पाणी सोडा म्हटले व्यवस्थित.
नाही वरड येणार, मी जरा आजारी होतो, सर्दीने जाम झालतो.
इकडे आता म्हाताऱ्याने दिले ते दोन चारशे रुपये. लई दिवस जरा टाकली ना, आता आज टाकतोच. काय आता आज सुट्टीच देत नाही. दोन तीन क्वार्टर लावतो आज. काय लय दिवस जरा दारू नाही काय नाही. चल थांबा, बघू आहे होती होय. अरे आता मस्तपैकी पैसे बिशे आहेत, एक दोन क्वार्टर लावतो. चिकन खातो आज, पण अं, नको चिकन, दारूलाच घालू आज. जबरदस्त दोन चारशे रुपये आहेत तर. चल गाड्या थांबा आता. आता कुणाची वाट बघायची नाही काय.
हा, खरं तर ज्या दिवस ह्या गावामध्ये पंधरा नंबरचा बघा आला मेंबर, तुम्ही मला फोन केला त्याला आपल्याकडे गुरुजी असं असं बघा घ्यायचा आहे.
हो.
मला तर एवढा आनंद झाला की याला खरोखरच बऱ्याच दिवसातून आपल्याला सेवा करण्याची संधी आली. मग मी बाळासाहेब असतील, बाळासाहेब सरपंच असतील, या सर्वांना कॉन्टॅक्ट केला की मेंबर असं म्हणतायत की आपल्याकडे पंधरा नंबरचा बघा येतो, काय करायचं गुरुजी, आपल्या कुठे घ्यायचा? मी म्हणलं काय नाही, आपलं गाव गाव ह्याचं जागा उपलब्ध आहे आपल्याला भरपूर, त्या ठिकाणी घेऊ.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
या गावामध्ये कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण येणार नाही आणि त्या निमित्तानं गावाला बी अन्नदान होईल. सगळ्याच गोष्टी आपल्याला त्या बाळूमामाच्या हां वाजत गाजत आम्ही त्या ठिकाणाहून पंधरा नंबरचा बघा
आणला वा वाजत गाजत आपण आणला.
तुम्ही सारे तुम्ही सारे म्हणल्यामुळं आपण मी तसं नेट केलं ना की पंधरा नंबर दिवा तिसरं वर्ष आहे आपल्याकडं.
गावामध्ये हां नेट बरोबर. आणि खरोखरच गावामध्ये सुद्धा हा बघा आल्यानंतर मेंबर काही म्हणा चांगला आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे आणि त्याच्यामुळं एवढं झालं.
हो, आहे की आहे की आहे भरपूर भरपूर, अगदी भरपूर, अगदी भरपूर.
आता हे पोरं माहिती आहे तुम्हाला सुद्धा, बघताय तुम्ही रोज चांगल्या प्रकारचं संध्याकाळ सकाळ आरतीचं अन्नदान
अन्नदान होते,
जेवण खावण.
एवढं चांगल्या पद्धतीने चाललंय की खरोखरच उत्कृष्ट.
लोक कीर्तनाला ह्याला येते, ते
असंच मेंबर तुमच्याकडे एक आमची अपेक्षा राहील की बाळूमामा दरवर्षी आमच्या गावामध्ये आला पाहिजे आणि मामांची सेवा करण्याची संधी आपल्या गावाला द्यावी, ही एक
हो, नक्कीच, पाच वर्ष तर नक्कीच.
मिळाली पाहिजे.
माझ्या वतीने तुम्हाला अपेक्षा राहील.
गुरुजी, आपण अजून तिसरं वर्ष आहे, अजून दोन वर्ष तर कंपल्सरी आपल्याकडे येणारच आहे आणि आपण आणणारच आहे, आणणारच आणणारच त्याची.
अरे वा, मग तर ठीकच आहे. आणि आपण सेवा गाव आम्ही सर्वजण आपण सर्वजण मिळून
अभिनंदन, अभिनंदन.
आणि तुम्ही सारे अस तुम्ही सारे असल्यावर काही टेन्शन बी नाही.
गाव हा काय सेवा करायची संधी गावाला मिळावी बाळूमामाची, हीच आपल्याला या निमित्तानं मला सुद्धा व्यक्त करावंसं वाटतंय.
बस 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 बस.
बाकी काय नाही.
समाधान
काय सर बसलाय निवांत?
बसलोय, चाललंय बाबा, हे बाळूमामाच्या ह्याच्यावरती चर्चा चालली जरा.
ना ना नाही नाही लय भारी काम केलं राहू ती मेंढर आणली तुम्ही, लय भारी काम केलं.
नाही नाही चाललंय.
बाळूमामाच्या नावाने चांग भलं म्हणायचं.
आपल्याला मेंबरची कृपा, मेंबर सारखं त्या
चांगलं चाललंय, चांगलं चाललंय देवा.
नाही नाही, दाजींनी भारी काम केले मस्त.
बघ्यामध्येच असतात.
पाहून घेतलंय
हा
आणि अन्नदान बी भरपूर होत आहे आपल्या गावात.
त्यांनी तिकडे त्या नादाने चाललंय सगळं.
अन्नदान रात्रीची पंगत बघितली ना तुम्ही सर्वांनी, कशी काय झाली पंगत?
हो बघितली बघितली की सर, एक नंबर पंगत झाली.
असंच अन्नदानाचं दर
आणि रोजच्या पंक्ती अशाच होत्यात.
नाही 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 लय लय भारी.
आणि दरवर्षी अशाच पद्धतीनं झालं पाहिजे असे मी मेंबरकडे मी अपेक्षा व्यक्त केलेली आहे की गावामध्ये आपल्याला सेवा करण्याची संधी गावामध्ये
नाही नाही का चांगलं म्हणजे आनंद व्यक्त झाला समजा गावात मेंढर आले तेव्हापासून.
कसं आहे, आपण आता साऱ्याच कारभाऱ्यावर संबंध, अठराच्या अठरा कारभाऱ्यावर आपला संबंध असल्यामुळं
आपले
नाही आहे की बरोबर आहे.
एक चार नंबर नाही आला तर पंधरा नंबर येईल, पंधरा नंबर आला तर एक नंबर येईल.
एक लक्षात ठेवा, आपल्याला आदमापूरला जाणं सगळ्याला शक्य होत नाही.
नाही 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 समजायला शक्य होत नाही.
आज मामा आपल्या दारी आलेत.
गावात दर्शन घडतंय.
मामा खरं तर एवढी मोठी आपल्याला संधी मिळाली की आदमापूरला जाऊन आपल्याला प्रत्येक वेळेला काय दर्शन प्रत्येक गावातील प्रत्येकाला शक्य नाही.
नाही नाही, शक्यच नाही, शक्य नाही, शक्य नाही.
त्यामुळे मामा आपल्या दारी आलेत तर आपण सर्वांना जी ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे त्याचं दर्शन आपल्याला आदमापूरला जाण्यापेक्षा इथंच मिळतंय, हे सुद्धा फार महत्त्वाचं झालेलं आहे गावाच्या दृष्टीने.
आणि अगदी ज्येष्ठ बारक्या बारक्या आदमापूरला एक जबाबदार माणूस गाडीत चार दोन धापा जाऊन जाऊन देवाला येऊ, पण आपण आपल्या बाया पोराशी लेकरा बाळाशी तर आपण जाऊ शकत नाही सारी सारी कुटुंब.
हां हां
आणि मला सांगा, रोज दोन्ही टायमिंगला देवाची आरती, बायांनी महिलांनी भांडी घासणं, मुलांनी तिथं बागांना, जितका असा असला इतका मोठा आनंद.
तिथं तिथं अन्नदान पण तेवढंच होतं आहे मेंबर. आणि हायस्कूलची ह्याची जी सगळी पोरं आहे ती लहान मुलं सगळी, म्हातारी ही सगळी, त्यांना सगळं आदमापूर हिथंच घडल्यासारखं होतं आणि सगळ्याला सेवा करण्याची संधी मिळते, कीर्तन होतंय, पंक्ती होत्यात, अन्नदान होतंय, चांगली गोष्ट आहे.
करतंय. आपल्याला राहुल कारभारी उमऱ्याचं वाघमोडे आपले पाहुणे ती, नवलापा ते कोल्हापूरचे आहेत आणि दडस पाहुणे हे दोन तीन कारभारी असल्यामुळे आपल्याला थोडंसं एकामेकाला एकामेका शब्दाच्या पुढे नाही जात, त्याच्यामुळं चला म्हणलं की एकामेकाला मदत करू शकतात, येऊ शकतात.
बरोबर बरं. हां, सहकार्य
बघ आपल्याकडे नेहमीच येणार बघ राहिल्यात ना आता.
सहकार्य. हम्म.
मग चालतंय सर, येऊ का मग?
ओके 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 हो
आहे काम आहे थोडंसं बाई. येऊ का ताई? ना
या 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 ठीक आहे.
ओके ओके. जय बाळा.
जय बाळू मामा.
जय बाळा.
तर आज आपल्याला पंक्तीचं नियोजन करावं लागेल.
करावंच लागेल, करावं लागेल.
पहिला बरं झालं आठवलं बरं का. हा, आज बाळू मेत्रे आहेत आणि बाळू मेत्रे जोडीदार अण्णा रुपनर.
बरं बरं, रुपनोरांना बरं झालं, बरं झालं.
हो अण्णा, हा रुपनर अण्णा, बरं झालं. या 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 या.
ज्येष्ठ ती असू द्या, ज्येष्ठ माणूस.
हा, ज्येष्ठ मान त्यांची नेहमीच बाळूमामावरती भक्ती आहे आणि
हो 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 हो, हाय हाय.
बाळूमामानेच पाठवलंय त्यांना.
बाळूमामाने त्यांना पाठवलंय.
राम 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 राम. या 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 या.
राम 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 राम, जय बाळूमामा, जय बाळूमामा. बसा बसा. आजच्या पंक्तीचा योग गावाला तुमच्या अन्नदाते तुम्ही आज खरोखर गावाला तुमच्या बाळूमामाच्या माध्यमातून तुम्हाला गावाच्या पंगत द्यायचा योग आलेला आहे आणि गावाला ही अन्नदानाचा आणि आज महेंद्र सुद्धा नमस्कार, बाळूमामाचा योग घरी आला, आज मुलगा सुद्धा आलेला आहे, नातू बरोबर आहे.
आजच्या अन्नदाते फार खास आहेत गुरुजी बरं का. योगायोगाने आलाय.
तर आज तुमच्या वतीनं आज गावाला पंगत आहे, बाळूमामाची तिथं पंगत आहे. खरोखरच बाळूमित्र तुम्ही भाग्यवान आता की तुम्हाला ती संधी मिळाली बाळूमामाच्या माध्यमातून.
आणि गुरुजींना फार आज उत्कृष्ट भूमिका बजावली, चांगली बजावली.
मेंबर हा हम्म महत्वाच्या टायमिंगला आज एकादशीचा योग तुमचा तुमचा झाला अण्णा.
बस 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 बस.
उद्या एकादश आहे, फराळीचं नियोजन तुमच्या माध्यमातून एक एकादशीचा भंडारा देणं फार म्हणजे इतकं सोपं नाही.
उद्या हो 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 हो. इतकं सोपं नाही, ती मिळत नाही, मिळत बी नाही.
सहजासहजी बाळूमामाचं कुणालाही मिळत नाही ते एकादशीचा योग, हे लक्षात ठेवा बाळासाहेब.
गुरुजी प्रसाद एखाद्याच्या वाटणीला नसलं ना, नसलं तर त्या बाळूमामाची परिस्थिती अशी की जे त्याच्या अन्न जर नसलं खायचं तर त्या बकऱ्यातला गाढव सुद्धा खात नाही एखाद्या मालकाचं अन्न.
हा, तुम्ही झोपू नका, उद्या तुमच्याकडे एकादशी आहे.
इतका देव वेगळाच आहे देव, म्हणजे इतकी भूमिका त्यांची वेगळी आहे देवाची.
खरंय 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 खरंय. म्हणजे मामाचं एवढं ही चालू आहे आणि आज योग तुम्हाला आला रुपनवर परिवाराला आणि मेत्री परिवाराला, त्याबद्दल खरं तर मेंबर तुमचं इथं या ठिकाणी आपल्या गावामध्ये एवढा दिवस बघायचं नियोजन केल्याबद्दल तुमचं बी धन्यवाद.
हो हो, छान आहे, छान आहे, छान. नाही
आणि असंच दरवर्षी मगाशी मी म्हणल्याप्रमाणे दरवर्षी आपल्याकडे एक ना एक बघा तरी गावामध्ये आला पाहिजे. आता अण्णा तर नेहमीच ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी जाऊन
अहो गुरुजी एक
करून दिली याबद्दल आपल्या सर्वांचे आभारी आहे.
ठीक आहे, ठीक.
चला मग आता आपल्याला बाजाराची तयारी करावी लागेल. चला बघू संध्याकाळी लवकर, कारण चारच्या आताच तिथे द्यावं लागेल.
आपल्याकडे पुढल्या वर्षी तर गुरुजी चार नंबर तर बघा बाळासाहेब शिनगारे नक्कीच येतील, त्याची टेन्शनच घ्यायचं नाही.
हा,
पाच वर्ष त्यांनी जबाबदारीच आपल्यावर तशी दिलेली बी आहे आणि ते आपल्याला करणार बी आहेत तसं.
अरे वा, हा हा.
किती एवढ्याला साडी?
ही तेवीसशे रुपयाची.
हा.
ठीक आहे, ही पण तेवीसशेची.
हा.
हो का, ही घ्या सोळाशे रुपये.
असं आहे का?
हां, हो का, ही बघा, ही पण छान आहे.
आणि वरमाय पाण्याची चांगली साडी दाखवा की मला.
हो का, ही घ्या, ही पण छान आहे. वरमायपणासाठी हो का, ही घ्या कलर.
वरमाय पानाला तसली नको, वरमाय पानाला कसली असते चांगली असते साडी हिरवी.
हो का, ही घ्या वरमायपणासाठी.
तो का त्याच्यातली, तो का ते पिंक कलर आहे ना, तो का ते पोस्टर लावलेला त्यातलं पीस आहेत का दाखवा बरं.
हां हां हां, तसा देऊ का? आहेत ना, त्याच्यामध्ये पण दाखवतो. अशी पण आहे, हा पण खूप छान आहे.
हो का, ही काढा साडी, ही चांगली वाटते, बरी वाईट जराशी.
हां,
हा काढा आणि परकर दाखवा दोन.
चला ठीक आहे दादा, प्रकार दाखवल्यात ना थप्यानातली घ्यावं त्याला काय तर काय.
हे पूजाच आहेत ना परकर?
हां, पूजा कंपनीचे एकदम फुल गॅरंटी.
असं आहे का?
चाळीसचा गेर आहे, सात बाय सात मध्ये कळी येणार.
हा. हो का, हे एक कलर द्या आणि हो का हे एक बस, दोन दोन परकर बास, एक साडी. केवढा लावली तुम्ही व्यवस्थित सांगा.
परकर एकशे चाळीस एकशे चाळीस रुपये आणि साडी तेवीसशे रुपये.
वैसे व्यवस्थित लावा, घ्यायची पैसे द्यायचे काय, नीट लावा व्यवस्थित.
लावतो की व्यवस्थित लावतो.
तुम्ही काय सांगताल किती बी, पण ते आम्हाला बी हे झालं पाहिजे की.
साडी पॅक करू का?
प्राईसचं करायचं का?
नुसतं परकर करू.
काय एवढं मोठं गाव पण कुत्र्याला हाणाय माणूस तर दिसना गावात. ए काय खरं बसतो जरा इथं.
लयच ऊन लागतंय येड्या.
ए रोहित, अरे ये इकडं.
तुम्ही मला इकडे यायच्या लायकीचं ठुलंय का?
बसला का ये? काय तुझं मला
लाज वाटाय पाहिजे तुला हाक माराय सुद्धा.
नाही लाज वाटत, ये. मला नाही लाज वाटत काय ये.
काय का आणि
तरीचा रागच गेला नाही अजून.
कशाचा राग जाईल? वन जाईना तर राग कसा जाईल? होय रे.
लगा कुशाल लागा त्या बाब्याच्या नादी लागत बसलाय तो बी कळता सुलता असून.
बाब्याला मेलाय हाणला, तुम्हीच मला लय त्रास दिला. तो आणि सांब्याने निबार गाच आणलं.
अरे कशाच त्रास दिलाय तबा? भांडणं लाग खेळताय तुम्ही दोघ जण बारक्या पोरांगत, रक्त निघोस तर पार डोक्यात यातनं.
अरे पण त्याला नीट माणसाने सांगितलेलं मी, कशाला भांडणं करायचं, आपला आपण मिटवू. काय घेणं ना देणं नसताना उगा काय बी करत बसायचं.
अरे बांधाची भांडणं लय बेकार असतात लागा बा- रोहित.
आणि त्यात तुम्ही तुमच्यासारखी तेल होताय माणसं असल्यावर मग तर झेंगाटच झालं.
नाही लागा तेल वतला आम्ही.
हो नाही, तेल नाही होत हे काय
आता बांध बांधासाठी भांडणं गेल्या कुणाला बी राग येईनच की. बांधच तो आता माझा नाही पण त्याचं नाही, पण त्याचं तू निमर आणतो जवळजवळ घेतल्या घेतलं.
का तुझा बांध काय सांब्याचा बांध पोकारलेला म्या निम का पार सगळंच नाव करून घेतलं मी.
अरे तुला का ना मला लागत तसलं सांगू, तुमच्या घराला सवज लागा सगळे दाट टोकरून पड भरायची.
आणि तुम्ही लय साधू संत आहे काय?
साधू संत नाही मग का म्हण तुला हाणला त्यावेळी शिकता मग बाब्यानी
आ कोण्या बाब्याला मॅच गाच आणलाय, ती सांब्याने मला गाच आणलं मोकळ्यात.
प्रत्येक बारीन कुशाल एक तास इकडे पाडता, एक तास इकडे पाडताय नांगरटीच काय होईल राहणार सर, नाही तर काय होईल बिचारा ती काय म्हणत नाही म्हणून.
आणि तू ग आता इथं आपल्या दोघांचे भांडणं लागतील असं काय बोलू नको.
भांडणाचा विषय नाही काही, खरं आहे तीच बोलतो मी. काय भांडणाचा विषय येतो इथं?
खरं आहे का ती?
मग तुमच्या लागा आज्या पाज्यापासून तीच वरड आहे सारखी बांधाचीच ब- भांडणं तुमच्या.
जाऊ दे.
झुम बराबर झुम बराबर झुम बराबर झुम झुम बराबर झुम बला. काका गाडी गाडी मग चालत कस काय आलो हिला?
गाडी राहिली विसरून, राहू दे गाडी फिडी, चल घरी सभ्या. ए झुंबराबर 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 झुम. लगा कोण राहील? अयो राहते अयो.
पुन्हा सगळं जमतो रे कुत्र्या.
ए नीट बोल, नीट बोल, नीट.
जुम का तुला का कोण?
का रे, मार तुला काही कमी पडलाय काय आता?
हा हो,
हा?
ए सांबा ये इकडे चल,
हा?
ये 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 ये
नाही
नीट ये, सरळ चाल सरळ
ये
नाही, तुला मार कमी पडलाय तेव्हा
चाल.
ये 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 इथं ये ये ये.
नेटाने बोलतोय तू. हा काय उभं राहून बोलणार मी, बोल.
आणि म्हणला दारू सोडून दिली ना, आज तर टाईट होऊन आलाय.
अरे काय तुला सांगायचं तुला पोरांनो, लय टेन्शन आहे माझ्या मागे.
कशा तुला का टेन्शन नसतं? बारा महिने टेन्शनच आहे तुला, कवा
अरे
तो का पंतप्रधान असल्यावर ना का वाहन टेन्शनला तो काय लगेच पंतप्रधान व्हायचा काय रे?
म्हणत नाही मला टेन्शन नाही.
ए मी परत परत असो ना जर मोत मी मंत्री असो, तुला काय घेणार? माझ्या पदरची दारू पिलू तो कोण सांगणार? हा खातोय मार कुत्र्या तर लागला रोबाब कराय माझ्या.
सांब्या, एकेकाळी मी तुझा माणूस होतो एवढं ध्यानात राहू दे.
अरे अरे कात्यामुळे तुला मी मार बसवलाय माझा माणूस होता म्हणून.
अरे तो परत सप्ताह का बसावला लागा?
हा ए अनिल भाऊ जाऊ दे, जिंदगी देते दिवस आपलं बी काय जावा.
कशाची बायको राहते का तुझ्या
हा
ह्याच्यामुळे
पशी
ए
करायला
कडेने?
ती माझी बायको मी ठरवीन, तू कोण सांगणार मला? हा हा कशाचा तुम्हाला त्रास होतोय काय होतोय, कशाचा त्रास?
अरे बायको तुझ्या तर आम्हाला त्रास होतोय की का बा? आठ दिवसाला आणायला जावं लागतंय तुझ्या सासरवाड्यात.
मग मित्रासाठी आलं आलं म्हणून काय होतं तुम्हाला? काय होतं मित्रासाठी आला म्हणून?
काय मित्रासाठी पण जरा नीट राहा की माणसागत.
म्हणजे मित्र असा शर्ट काढून हाणलं निभार दणक दिल.
तुम्ही त्या बायकोचा विषय काढणार, बायकोचा विषय काढला की दारू उतरती माझी निमारती.
किती क्वार्टर टाकल्यास?
आज तीन क्वार्टर पिलो मस्तपैकी, संत्रा संत्रा पहिलो आज.
पैसा
अरे पैसा म्हातारीने दिला बाजारात, चल म्हणलं का माझ बाजारात बिजार समजत रावली.
म्हातारी हानती मग,
अनिल,
हा
म्हातारी हानती मला फोकानी.
आपण पटकन घरी चल. ही पिऊन आलाय बाजारच्या पैशानी, म्हातारी
का हा
अरे काय घरी जायचं, हे गेल्याशिवाय आपण नाही जायचं.
परत आपल्याकडे येईल.
अरे मी आज एन्जॉय करणार आहे कादड मध्ये, देशप्रेमी बुलबुल पिले म्हणल्यावर काय येडबिड आहे का?
बुलबुल हा देशप्रेमी.
हा? नाद नाही करा बाबा.
मला एकतीस डिसेंबर उद्या आहे आणि आजच तू पिऊन आला या.
आज एकतीस डिसेंबर आहे म्हणतोय का? अरे माझा रोज एकतीस डिसेंबर राहणार आता, रोज एकतीस डिसेंबर, नवीन वर्षच उगवून देत नसतो मी. <laughs>
काय करतोय घरी जायची सुद्धा आहे का रताळ्या तुला सांगायला लागला तोंड घेऊन.
कुशाला गावात भांडण लावून देतोय, ह्याची काडी त्याला त्याची काडी त्याला. गावात एक माणूस नीट ठेवलंय का?
सभ्या सुधर, सभ्या सुधर, लय अवघड आहे पुढं रताळ्या. तुझं लगीन झालंय, आमची व्हायची सुद्धा नाही तुझ्या नादी लागून.
अरे बोकडाचं मटण खाऊन सुधारलोय मी, अजून काय सुधारा सांगतो तुम्हाला रोहित त्या.
बोकडाचं खाचीन,
हा? आणि मग बोकडाशिवाय खात नाही आपण. हो, हा.
बोकडाचं मटण बी खातोय आणि आईचा आणि बायकोचा मार बी खातोय या.
अरे
हा
सगळंच खातोय.
माराने बी अंग सुचलंय, खाऊन खाऊन बी अंग सुचलंय.
जाऊ नको लागायला लिव्हर पेटून मरची बिरची.
हे लिव्हर माझा, तू कोण सांगणार?
अरे कोण सांगणार नाही,
तू का फुटतोय लिव्हर?
ए
देवाने एकच
हा
नका लय वाट वाट करू, जा
लिव्हर दिलाय.
वाट वाट तुम्ही कोण सांगणार मला? लागला नाटक कर चल लांब.
अरे जा
हा, अरे दोन कोटरात कशात घेतो काय मी?
अरे गरज लागली की तुम्ही कोण तुम्ही कोण, आता पेला घेऊन लागला नाटक करायला.
ए बघ कसं काले लागला नाटक कराय.
गरज लागली की आता आईने बायकोने हाणलेला अजिबात.
जा जा जा
अरे मला आई आलं नाही तर बायको तुम्ही कोण ए होक नरड्या पाहिजे बस
नीट चाल, पाय बी मुरगळ, पाय बी मुरगळ
लाका
मग नाटक करता काय तुम्ही?
मारतो फिरतोय का आम्हाला?
हा आता उग माणूस काय बोलत नाही म्हणून वाटा वाटा करता काय तुम्ही? झोप थांबा जोरे लागो माझी मला काय, तुला काय घेऊन दिलंय?
लागड लागड बिताड, पाय सरळ कर.
तेवढी उतरसतो झोपतो माझी परत एखादी लावाय.
ह्याच्या नादाने आपली आबरू जायची.
चला नाही.
अरे एखादी लावायची मला, माझी उतरस तर पडू दे. मग झोप साहेब.
माधुरज्योत प्याला दारू पी मर पिऊन कुत्र्या. तुम्हाला म्हणतोय कुत्र्या साहेब.
अय सांबा लका सांबा आहे काय रे? अय सांबा, आला का काय रे?
कोण आहे रे?
अरे उदा बापू आहे.
उद्धव बापू.
हा.
बोला बापू थोडं.
आला का? हे काय तू दारू पितो म्हणला, काय करतोय लका? हे बरं नाही लका सांबा.
हा?
बस उठून बस लका. आमच्या सारख्याला तर किंमत द्यायची की जरा वाईस.
बोला की बापू.
आला का असं नाही करायला पाहिजे तू हा.
झाली आज जोडीची आज बापू.
अरे बरं का, इकडे बघ, आज जायला तर इथनं पुढे पिऊ नको.
काय उद्याच सांगता येतंय बापू?
अरे पण आमचं थोडं ऐकावं की लका थोडं.
नाही आहे की तुम्ही मोठी माणसं ऐकलं पाहिजे बापू.
आणि मग आमचं बी थोडं ऐकायला का?
आ, झाले तर आज जास्तच झाले बापू.
हा. असल्या अरे असल्या उन्हात तुम्ही लका दारू पिऊन पडता म्हणलं कसले पोरं.
झोपलो तर काय बायको टेन्शन दिले बापू मला लय.
अरे मग दारू पिऊन आले भांडणं होणारच की रे.
कशाचे पिले का कपाळात भरती राहती.
गबाळ बसती म्हणजे मग आता तू प्यायचं बंद कर की वाईच.
तिला मी म्हणलं सोडतो दारू, दारू बंद करतो. नाही म्हणली तुम्ही महिनाभर सोडा आणि मगच मी येते. ए, का म्हणलं तुझ्यासाठी कुठं मग बघतो दुसरीच मग.
आता तू सकाळी येताना मग तू नाही पिणार आणि गावात आले की पिऊन जाणार.
हा. कशाचा जोडीदारच बापू भेटत तसं मला.
आज जोडदारच तसलं की पाळायचं नाही तर चांगल्याची दोस्ती करायची.
त्या काय पाळलं नाही पाळलं तरी ध्यान होतं दारूचं बापू.
असं नाही केलं पण लका तुम्ही लका बारकी पोर आहे.
आता काय सांगू तुम्हाला.
हा बर का.
हम्म.
अरे दारू चांगली नाही, लोक दारू पिऊन लिव्हर फुटलं काय काय जाण्याचं.
समजा का रे बापू तुमचं बा सकाळी नको म्हणतोय, दुपारी बी नको म्हणतोय, तीनच तिसरा परा देणार देतोय बापू माझ्या दारूचा.
हा. अरे मग थोडं वाईस कंट्रोल करायला शिकायचं.
कंट्रोलच करणार आहे आता मी.
हा.
आता ती माझी बायको निघून गेली, तिला मी आठी आणत नसतो बापू. आता मी दुसरीच करणार आहे बायको, आता बघा तुम्ही.
आणि दुसरी केलं तर हेच तर होणार आहे ना.
नाही नाही मी दारू सोडतो बापू. बर बापू, काय सांगू बापू तुम्हाला, येते बायको तिसच तीनच दिवस राहते, चौथ्या दिवशी बापू बायकोचं गबाळ बसते.
मग हा. हा. हा.
काय सांगू?
अरे पण तू ह्यात मग काय तर मार्ग काढशील का नाही?
अहो मार्ग करून जमलो बापू राव, ते गावातला नाता पाटील लिहिला, सरपंच लिहिला, काय
अरे तू इकडे बघ की, तू माझं एक ऐकतो का?
बोला की बापू.
मग दोन दिवस दारू सोडून बघ बरं काय होतंय ते.
कशाच चार दिवस सोडली, दोन दिवस सोडली तरी म्हणते मी येते, आज चौथ्या दिवशीच गाबाळच भरती बायको.
आणि मग आता ही पेल्यामुळे करते कशी?
काय जाय बापू मी आता काय
नाही का ह्याचा उपयोग नाही मग बरं का सांबा.
बर बापू मी पडतो बाई थोडस अजून, मला लय जास्त झाली आज.
बर बर, लोळ सावली लोळ व्हायच.
झोपतो बापू मी बाई.
हा झोप.
आप्पा चला की बेल आले ती बाळूमामाचं येऊ बघून दर्शन बिर्शन घेऊन चला येऊ फिरू बिरू बाहेर.
अरे मी रोज जातो या दार बाळूमामाच्या दर्शनाला, रोज जातो येतो या.
हा हा हा
तू तू येणार, तू कवा तरी येतो या, मी भंडारा देतो या.
मग आहे.
आणि इकडे तुझं तर काय नाव नाही गोष्ट नाही.
आता मी आता मी रोज आहे की राव तिथं देवापाशी.
हा देव कुठं ब- काय त्या दडून बसलाय काय? तुझं मनात आलंय तर चल आपण दोघं जाऊन येऊ देवाच्या पाया पडून.
मग चला, मी कुठे नाही म्हणलो, चला माझं काय नाही, चला येऊ दर्शन बिर्शन घेऊन मस्त पैकी पाया बिया पडून त्याच्या देवाची आपली झाली इच्छा म्हणल्यावर जाऊ, त्याला काय जावा.
चला काय संध्याकाळी जाऊ. हा मग जाय काय तर मग लगेच जाऊ.
हा जाऊ दोघं बी येऊ पाया पडून.
पण संग मग जा, संग मग जाऊ ना तर नाग पुढं होतील.
नाही नाही संग मगच जायचं, मागं पुढं नाही करत मी.
हा.
चांग भले,
बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावानं.
चांग भले.
कारभार तुमचं करू तुम्ही बकरीच्या मागे जाता हो.
मला आता मी कारभारीच आहे, माझ्याकडेच पालखी सांभाळायला सेवा करायलाच आहे मी. मला दहा बारा वर्ष झाली.
मामांनी लय विश्वास मोठा दिला राव तुम्हाला.
होय होय होय. प्रामाणिक सेवा करायचे, प्रामाणिक राहायचं.
गाव कोणचं तुमचं?
सेवा माझं माळशिरस.
माळशिरस आहे का तुमच्या?
हां, अशा अठरा पालखी आहेत त्या.
बस कुठल्या कुठल्या गावात तुम्ही जाता असं का कुठल्या बी जाता?
कुठंही जातो, ऑल महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, काय नाही अडचण.
काय अडचण बिडचण येते का काय?
लोक मनोभावे सेवा करतात.
ही सगळी वाहनं बिणं सगळं सगळंच असतं का तुमचं?
सगळं देवस्थानचं आहे, सगळं बाळूमामाचं आहे, कुणाचं इथं काही नाही. बाळूमामाची सेवा करायला आल्यापासून आपलं भरपूर चांगलं झालेलं आहे. आणि मामानं भरपूर काय गोष्टी जे नशिबात नव्हत्या ती गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत आणि दिलेल्या आहेत त्या.
पण बरीच मेंढर आहेत या.
लय भरपूर बकरी आहेत राव.
हो, चांगले मला वाटतंय आठ का काय तुकडे आहेत त्यांच्या. दोनशे दोनशे मेंढ्याच्या आठ का नऊ तुकडे आहेत मला वाटतं.
नाही नाही, ह्यांची पाण्याची काय सोय आहे?
पाणी असंच अं, आपल्या शेतकऱ्याच्या ह्याच्यावर नाही झालं तर ही काय मग टँकरने आणून अं, दाखवतात या हो काय टपातनी असं दाखवते ते.
अहो हे असं एवढं हे करतो तुमचं बोर आहे ना?
बोर आहे की ते दिवशी, पण सगळ्याच मेंढ्याला आपण थोडीच बोरवर नेणार आहे. पण ही
अहो सगळ्यांना जसं ज- तिथे एखादं बाबा खांदा आला तिथं बाबा अशी सोय करा.
नाही, पण काही म्हणा बरं का तुम्ही, ह्या अं, लाला मेंबरनी म्हणजे गावात जी बाळूमामाची मेंढर आणली का नाही, त्यांना चांगलं आशीर्वाद भेटेल बाळूमामाचा. हा,
अहो ला लाल मेंबरने चांगली लावून धरली राव मामांच्या तळावर.
नाही, चांगली चांगली सेवा करतात.
आज
कधी पंगत देवाला घाला मस्त. गेल्या पाच वर्षात लय गबाळ आणलंय ग्रामपंचायत मध्ये, वाईस बाहेर काढा आता.
चाल चालतंय, काय नाही अडचण.
हा, तीच की द- काय होतंय, अनुदान केलेलं चांगलंय. आणि आपल्या गावातल्या लोकांना बी सांगा की बाळूमामाची मेंढर आल्यात बाबा, थोडंफार त्यांना चारा उपलब्ध करून द्या तिथं. लोक काय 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 करते ती बरं का, नाही आमच्याच गुरांना नाही आमच्या अं, जनावरांना कमी पडतात.
अहो सगळं
तर लोकांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे बाबा, आपण जर नाही त्यांना चारा दिला तर मग त्यांनी खायचं काय? आता सध्या हा लोकांना तुम्ही सांगा तुमच्या संपर्कामधले की बाबा थोडा फुल नाही फुलाची पाकळी मदत करा मेंढरा मेंढरांसाठी.
नाही नाही आपण सांगू ना, स्वतः सांगतो ना मी लोकांना सांगतो जाऊन, काय अडचण नाही.
तर थोडंसं लोकांनी सहकार्य केलं पाहिजे आणि चांगला म्हणजे बाळूमामाचा आशीर्वाद सगळ्यांना लाभेल.
मेंढी माऊली मेंढी माऊली रानात फिरली तरी लय फरक पडणार आहे.
हो, तीच की बरं का. याच्यामध्ये लाल निंबरला एक चांगलं श्रेय जाते आणि दासबुवा हम्म, दोघांनी चांगला अतिशय चांगल्या पद्धतीने बाळूमामाच्या पालखींकडे लक्ष दिलेलं आहे त्यांनी.
दासबुवा एक आहे,
तर अं, चांगला उपक्रम ला- राबवतात.
सोपं नाही आठ आठ दिवस अशी बकरी एका जागेवर म्हणजे ही सेवा करते ती लय भारी.
नाही नाही, सोपं नाही. आणि अन्नदान किती होतंय हो? अहो, संध्याकाळची तर इतकी लोक येते ती का नाही, लय लोक येते ती भरपूर.
नाही नाही अन्नदान सगळ्याला एवढं सगळ्याला पुरलं पाहिजे त्याचं एस्टिमेट काढते ती.
अहो कमीच पडत नाही इथं, किती येऊ द्या लोक, कमीच पडत नाही.
नाही नाही, चांगलं आहे, मी सेवा करणं चांगलं आहे.
चला.
आपण बी येत जाऊ असं दररोज.
हो हो, मी येतो येतोय, तुम्ही दिसत नाही काय.
हा हा, येतो मी बी, पण तुम्ही कुठं आता एवढ्या लो पब्लिक मध्ये दिसतंय का कोणी कुठं आहे आणि कोण कुठं आहे?
फोन करा संध्याकाळी आल्यावर.
हा ठीक आहे, काय नाही अडचण.
चला.
चला येऊ.
वाढपी भक्तांनी लहान मुलांना बघून वाढायचंय माऊली.